हाय हॅलो नमस्कार, मी सुनंदा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवलेला आहे मस्त झणझणीत असा बेसनाचा बेत. तर नक्की मैत्रिणींनो तुम्हीसुद्धा करून बघा. आणि बघा माझ्या जे बेसन बनवलेलं आहे त्याच्यामध्ये एकसुद्धा गाठ नाही झालेली. तर चला तुम्हाला दाखवते मी आणि आस्वादसुद्धा घेऊन दाखवते. एकच नंबर. आणि तोंडी लावायला कांदासुद्धा आहे. तर असं गावरान जेवण कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट करून सांगा. आणि थालीमध्ये दिसते की नाही माहीत नाही तुम्हाला, पण तुम्हाला मी दाखवत आहे आता. बघा हे आपलं गावरान जेवण आहे. बेसन, कांदा, टोमॅटो, लोणचं आणि गरम गरम अशी चपाती. तर माझा हा आजचा मेनू तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नक्की जेवायला या. Thank you video बघितल्याबद्दल. हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर बघू शकता इथे मी बनवणार आहे आज हिरव्या मिरचीचं बेसन. तर कोणाकोणाचं बेसनामध्ये गाठी होतात तर मी तुम्हाला इथे एक ट्रिक सांगणार आहे. तर बघू शकता इथं बेसनामध्ये मी टाकलेले आहे कांदा, लसण, जिरं आणि मोहरी. तर आता हे छान तेलामध्ये भाजलेलं आहे. आता इथे मी टाकणार आहे हिरवी मिरची. तर बघा आता हिरवी मिरची टाकून घेते मी. इथे हिरवी मिरची टाकून घेतली मी. तर छान असं झणझणीत हिरवी मिरचीचं बेसन इथे मी बनवणार आहे. आणि आता हिवाळा आहे तर कोथिंबीर बघा किती छान अशी टवटवीत हिरवीगार भेटत आहे बघा. तर हिवाळ्याचा हाच फायदा असतो की भाजीपाला हा खूप छान टवटवीत भेटतो. तर बघू शकता किती छान भेटलेला आहे भाजीपाला. तर हीच आहे कोथिंबीर आणि याने खूप छान अशी टेस्ट होणार आहे. हिरव्या मिरचीचं बेसन बनवत आहे मी, तर बघू शकता. तर खूप जणांनी, खूप लेडीजचं म्हणजे बेसनामध्ये गाठी होतात आणि कोणाकोणाला तर जमतच नाही बेसन. तर त्यांनी नक्की माझा व्हिडिओ बघा आणि मी कशा पद्धतीने बनवते ते सुद्धा बघा. तर आता याच्यामध्ये टाकले मी जिरं, मोहरी, लसण, कांदा आणि हिरवी मिरची. आता इथे मी टाकून घेणार आहे पहिले हळद टाकून घेते. हे बघा, हळद टाकते मी. आपल्याला जसं पाहिजे तसं टाकायची. तर इथे हळद घेतली मी टाकून. आता इथे मी टाकते टोमॅटो. तर अर्धाच टोमॅटो टाकलेला आहे. हा गावरान टोमॅटो आहे आणि याने खूप आंबट चव येते लवकर, त्याच्यामुळे अर्धाच टाकलेला आहे. छान तेलात होऊ द्यायचा आणि वरतून द्यायची टाकून कोथिंबीर. तर संबार, कधी माझ्या तोंडात संबार येते, कधी कोथिंबीर येते, कारण आम्ही विदर्भ आणि मराठवाड्याच्या बाउंड्रीवर आहोत. आणि आता मी टाकून घेणार आहे मीठ, की जेणेकरून जे आपला टोमॅटो आहे तो एकदम विरघळते आणि मिठाने भाजला जातो. एकदम साधी सोपी पद्धत आहे माझी आणि तुम्ही आता पूर्ण व्हिडिओ बघा, बिलकुल एक सुद्धा गाठ होणार नाही माझ्या बेसनामध्ये. मी ज्या पद्धतीने बनवते तर एक सुद्धा गाठ होणार नाही. थोडंसं असं बारीक करून घ्यायचं टोमॅटो, जर जाड वाटत असेल तर. आणि आता मी टाकते इथे पाणी. तर आपल्याला जेवढं पातळ हवं आहे की घट्ट हवं आहे तसं पाणी टाकायचं. तर बघा, आता मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि यात बघा मी चम्मचनंच बेसन पीठ टाकून घेते, तरीसुद्धा एक पण गाठ बनणार नाही. बघा, आपल्याला जसं पाहिजे तसं बेसन टाकून घ्यायचं. फक्त त्याला एकाच डायरेक्शनने असं हलवत राहायचं आणि ज्या गाठी दिसतात त्या अशा फोडत राहायच्या, तर तुमच्या बेसनामध्ये कधीच गाठ होणार नाही. तर बघू शकता तुम्ही, काहीच नाही केलं मी बघा. आणि कोणाकोणाच्या बेसनामध्ये एवढ्या गाठी होतात की ते बेसन खाण्याची सुद्धा इच्छा होत नाही. बघा, गॅस पण फुल सुरू आहे आणि फिरवणं पण चालू आहे आणि दिसते का तुम्हाला एक तरी गाठ? तर थोडंसं अजून बेसन टाकून घेते की जेणेकरून एकदम पातळ पण नको. तर बघू शकता, एकाच डायरेक्शनने हलवत राहायचं जेणेकरून याच्यामध्ये गाठी होणार नाही. आणि खूप साधी सोपी रेसिपी आहे. आमच्या विदर्भामध्ये तर बेसन पोळी म्हटलं की एकदम शेतकऱ्याचं झटकेपट असं बेसन पोळी जेवण आहे आणि पोटसुद्धा भरते आणि मनसुद्धा भरते.
तुमची खीरपुरी जरी असेल आणि एका साईडला बेसन पोळी असेल तर शेतकरी पहिले बेसन पोळीच उचलणार, कारण खीरपुरी खाऊन त्याला शेतात काम करावं लागते, त्याच्यामुळे त्याला पटकन पचणारं आणि पोट भरणारं असं पाहिजे. तर बेसन हे खूप छान ऑप्शन आहे. तर बघू शकता किती छान असं झालेलं आहे. तर आता याला उकळू द्यायचं. तर आता मी याच्यावर थोडा वेळ झाकण ठेवून घेते, म्हणजे शिजू देते त्याला. थोडंसं 5 मिनिट फक्त शिजू द्यायचं याला, तोपर्यंत मी पोळी बनवून घेते. तर याला आमच्या विदर्भामध्ये शेतकऱ्याचा पाहुणचार म्हटलं जातं, कारण शेतामध्ये काम करायला जायचं म्हटल्यानंतर कधी बनवणार, कारण ही एकदम सोपी भाजी आहे बेसन पोळी म्हटलं की. आणि लग्नात सुद्धा आमच्याकडे बेसन बनवतात, विदर्भामध्ये स्पेशल असं बेसन बनवतात. मस्त मोठ्या पातेल्यामध्ये हाटतात बेसन आणि सर्व वऱ्हाडी मंडळी एकदम आनंदाने खातात बेसन, कारण खूप छान होते लग्नामधलं तर एकच नंबर होते. तर आता छान असं उकळी आलेलं आहे बेसन आणि तुम्ही बघू शकता. त्याला अधूनमधून फिरवत राहायचं की जेणेकरून ते खाली लागणार नाही. आणि बघू शकता तुम्ही एकच नंबर असं बेसन तयार झालेलं आहे. हे दिसता क्षणी असं तोंडाला पाणी येईल असं बेसन इथे तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि एकदम साध्या सुध्या पद्धतीने माझं हे बेसनाचा प्रकार तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर छान शिजू द्यायचं बेसनाला, जेवढं शिजल आणि जेवढं त्याच्यावरती असं तेल येईल तेवढं बेसन छान लागते. अधूनमधून फिरवत राहायचं, कारण खाली बुडाला लागलं नाही पाहिजे.
तर आज माझ्या हातचं झणझणीत बेसन तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करा ताईंनो दादांनो. आणि खूप छान पद्धतीनं म्हणजे एकसुद्धा गाठ नाही दिसणार तुम्हाला त्याच्यामध्ये, एकदम सॉफ्ट असं बेसन मी इथे तयार केलेलं आहे हिरवी मिरचीचं. कोणी लाल मिरचीचं बनवते, कोणी हिरवी मिरचीचं बनवते, पण प्रत्येकाची आवड अशी वेगवेगळी असते. तर खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे बेसन चपातीचं. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि याचं मी परफेक्ट असं कॉम्बिनेशन तुम्हाला दाखवते आता की आमच्या विदर्भामध्ये कशा पद्धतीने हे बेसन खाल्ले जाते. तर आमच्या घराशेजारी आहे रेल्वे गेट, त्याच्यामुळं हा आवाज सुरूच राहतो. कांदा, टोमॅटो, मस्त झणझणीत असं बेसन, बेसन थाली आज आहे जेवणाच्या प्रकारामध्ये बेसन थाली. तर आज मिस्टर घरी आल्यानंतर खुश झाले पाहिजे एकदम जेवण बघून. अशा पद्धतीचं जेवण मी इथे बनवलेलं आहे. आणि त्याच्यासोबत तोंडी लावायला असं चटकदार लोणचंसुद्धा आहे. तर तुम्हाला आता मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. चपाती पण गरम गरम आहे मस्त. आणि बघा आता, बघा किती छान असं सॉफ्ट असं बेसन झालेलं आहे आपलं. तर दिसते का तुम्हाला एक तरी गाठीच्यामध्ये? बघू शकता. बघा किती छान असं सॉफ्ट झालेलं आहे बेसन. आणि नक्की कमेंट करून सांगा आजचा मेनू कसा वाटला तुम्हाला. तर बघू शकता इथे छान असं बेसन, चपाती गरम गरम, लोणचं, टोमॅटो आणि कांदा. तर हे आहे शेतकऱ्याच्या आवडीचं जेवण. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
बघा किती सुंदर असं सात्विक भोजन आहे बघा. चपाती मस्त अशी गरम गरम, लोणचं, कांदा टोमॅटो तोंडी लावायला आणि हे आहे आपलं बेसन. तर आजची रेसिपी नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला. किती झणझणीत असं हिरव्या मिरचीचं बेसन बनवलेलं आहे. तर कमेंट करायलासुद्धा विसरू नका. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद माझ्या ताईंचे आणि दादांचे. Thank you.